नमस्कार मी प्राथमिक शिक्षक अनिल भीमराज पडलकर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोती टोला पंचायत समिती साली जिल्हा गोंदिया तर आज आमच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक माननीय श्री विशाल पांडवळे सर यांच्या सहकार्याने आम्ही एक इंग्लिश शब्द कृतीतून कसे बसवायचे जे, जे दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थी वापरतात हे इंग्लिश शब्द कृतीतून एकदम हसत खेळत कसे बसवायचे याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे तो आपल्या समोर आम्ही सादर करत आहोत रेडिका शिडाऊन Raise your hand. Shake your hand. Stop. Hand down. Show your shoulder. Hand down. Show your teeth. Show your teeth. Hand down. Show your head. शो यूअर फोर हेड शो युअर फोर हेड शो युअर फोर हेड हँडाऊन स्लीपे गेटॅप गुड मॉर्निंग स्पीत क्लीन टीथ क्लीन टीथ स्टॉप डिंगोटर ड्रीगटर स्टॉप ड्रीकटी ड्रीकटी ड्रीगटी स्टॉप एट फूड एट फूड Stop jump, stop, dance, stop, walking, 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 walking. Stop Rani hey. Rani Stop Sit down चार रीड अ बुक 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 राइटिंग द नोट राइटिंग नोट राइटिंग अट driving a car driving a car stop riding a horse riding a horse sleeping get up sleep Smile, smile, stop crying. Cry. Stop singing a song, singing the song. श्तो से नमस्ते सर नमस्ते सर सिट डाउन तर आपण बघितलं छोटे छोटे विद्यार्थी एकदम आनंदाने जो इंग्लिश शब्द एकदम सहजतेने शिकलेले आहे याच प्रकारे आणखीन पण वेगवेगळे कृतीयुक्त उपक्रम आपण घेणार आहोत तर मी असेच उपक्रम नक्कीच आमच्या शाळेतर्फे घेऊन येईल त्याबद्दल धन्यवाद ओके